नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त असा मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी पौष्टिक असा पदार्थ बघणार आहोत. तर इथे मी हिरवे मूग घेतलेले आहेत, अख्खे मूग आहेत हे हिरवे. तर मी हे एक 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवले होते. तर तुमच्याकडे हिरवे मूग नसतील तर तुम्ही त्याऐवजी मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. आता इथे मी एक वाटीभर रवा घेतलेला आहे, तो पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. तर एक वाटीभर रवा घेतलेला आहे, तर 1.5 वाटी माझं मूग आहे. तर आता त्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे दही आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर मी 1 कपभर पाणी घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यामधलं थोडं थोडं करून वाटते वेळेस आपल्याला जसं लागेल का तसं आपल्याला पाणी घालून याचं एक छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. तर माझं 1 कपामधलं थोडंसं पाणी उरलेलं आहे, मी तुम्हाला पुढे दाखवते किती उरलेलं आहे ते. तर आता याच्यासाठी खाण्यासाठी मस्त अशी खमंग एक आपण चटणी करूयात. तर इथे मी सुकं नारळ घेतलेलं आहे, जे आपण खोबरखीस म्हणतो ना ते घेतलेलं आहे एक छोटी वाटीभर, आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी दही घातलेलं आहे. आता इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्त अशी चटपटीत ही चटणी होते. आता इथे मी एक छोटी काकडी होती ती अशी किसून घेतलेली आहे, वरचे सालटे काढून घेतलेले आहेत आणि ती किसणीने किसून घेतलेली आहे. तर एक अख्खी काकडी मी इथे वापरलेली आहे. तर 2 हिरव्या मिरच्या, जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी ठेवू शकता. तर इथे मी 1 चमचाभर साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि बघू शकता हे कपामधलं जे पाणी आहे का तेवढं आपलं बॅटर बनवायला बनवून उरलेलं पाणी आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं चटणीमध्ये पाणी घालून याला वाटून घेतलेलं आहे आणि असा एक तडका मारून द्यायचा आहे. तर मस्त अशी आपली ही चटपटीत चटणी होते, चवीला तर एकदम भन्नाट लागते आणि आपण जो पदार्थ बनवणार आहोत का त्यासोबत तर एकदम मस्त अशी ही चटणी लागते, एकदम चटपटीत. तर नक्की करून बघा. तर आता आपण लगेच आपल्याला जो पदार्थ बनवायचा आहे का ते बनवून घेऊयात. तर इथे मी गॅसवर तावा ठेवलेला आहे. तर आपल्याला याचे उत्तप्पे आणि डोसा नाही बनवायचा, तर याचे मस्त असे हे मिनी असे पॅनकेक आपण म्हणू शकतो, मस्त असे छोटे छोटे आपण हे बनवून घेतलेले आहे. तर आता याच्यावर आपल्याला थोडंसं कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची पसरवून घ्यायची आहे. जर तुम्ही मुलांना बनवत असाल तर हिरवी मिरची स्किप केली तरी पण चालतं आणि तुम्हाला जर खायचा सोडा वापरायचा तर तुम्ही थोडासा वापरू शकता, पण मी इथे खायचा सोडा वापरलेला नाही. जर तुम्हाला डब्यासाठी द्यायचा असेल तर थोडंसं तुम्ही याच्यामध्ये एक पाव टीस्पून खायचा सोडा वापरू शकता, कारण डब्यामध्ये आपल्याला हे बराच वेळ ठेवावं लागतात. तर मी हे गरम गरम खाण्यासाठी केले, त्यामुळे मी इथे खायच्या सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तर याला आपण पलटवून घेऊयात आणि मस्त दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात. एकदम चवीला भन्नाट असे हे लागतात आणि एकदम हेल्दी पण आहेत, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मुगाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मुलं पण एकदम आवडीने खातील आणि असे छोटे छोटे जर बनवून दिले तर मुलं बघूनच खुश होतील आणि खायला पण एकदम मस्त असे खातील. तर आता बघू शकता मस्त असे आपले हे भाजून झालेले आहेत दोन्ही बाजूनी. आता आपण राहिलेले पण अशाच पद्धतीने करून घेऊयात. तर तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पुन्हा मी ताव्यावर घालून घेतलेले आहेत छोटे छोटेसे पॅनकेक. आता मी ह्याच्यावर थोडीशी लाल चटणी भुरभुरून घेणार आहे, कारण छान असे हे दिसतात लाल चटणी घातल्यानंतर. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घातली तर घाला, नाही घातली तरी पण चालतं. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडीशी घाला आणि दिसायला पण मस्त असे दिसतात. बघू शकता रंग पण छान आलेला आहे. आता आपण हे पण छान असे भाजून घेऊयात. तर बघू शकता हे पण छान असे भाजलेले आहेत दोन्ही बाजूनी आणि लाल तिखटामुळे याचा रंग पण असा खालून छान असा दिसत आहे. मस्त असे आपले हे पॅनकेक तयार आहेत. किंवा तुम्ही एकच याचा मोठा असा उत्तप्पा तयार करून घेऊ शकता. तर मी तुम्हाला ही दोन्ही पद्धत दाखवली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं हवे असेल तसं तुम्ही हे बनवून घेऊ शकता. हा पण त्याच पद्धतीने आपल्याला कांदा आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची याच्यावर घालून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीचे आवडले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मस्त असे आपले हे मिनी पॅनकेक तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, एकदम मस्त एकदम भन्नाट चवीचे हे तयार होतात. तर त्यासोबत चटपटीत चटणीसुद्धा तयार आहे. तर नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.